ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापुरातील मुलींवरील अत्याचार प्रकरणानंतर शासनाने सर्व शाळांना मुलींच्या सुरक्षेबाबत मार्गदर्शक तत्व लागू केले. त्यानुसार आता बदलापूर शहरातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी तक्रार पेटीही लावण्यात आली असून विद्यार्थी आणि पालकांमध्ये पोक्सो कायद्याबाबत जागृती होण्यासाठी शाळेच्या बाहेर पोक्सो कायद्याबाबत माहिती देणारे पोस्टर्सही लावण्यात आले. तसंच या पोस्टरवर चाइल्ड हेल्पलाईन नंबरही देण्यात आलाय. त्यामुळे विद्यार्थी अथवा पालक आपली तक्रार शाळेत करू शकत नसेल तर ते थेट या नंबरवरून करू शकणार आहेत.
तर हां, अ, अशा प्रकारची दुर्दैवी घटना आपल्या बदलापूरमध्ये घडलेली आहे, ती दुर्दैवीच आहे. अ, आणि त्याच्यानंतर शासनाने सर्व शाळांना गाईडलाईन दिलेल्या आहेत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या संदर्भात. तर त्याची आम्ही ताबडतोब अंमलबजावणी केलेली आहे आमच्या शाळेमध्ये. यापूर्वी सी सी टी व्ही कॅमेरे होते, आतासुद्धा पुन्हा त्यांची संख्या वाढवलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही तक्रार पेटीसुद्धा लगेच शाळेमध्ये लावलेली आहे की विद्यार्थ्यांना त्यांच्या संदर्भातल्या काही कोणाच्या तक्रारी असतील, कुठल्याही प्रकारचा त्यांचा छळ होत असेल तर त्याच्यामध्ये ते तक्रार टाकू शकतात. त्याच्यानंतर ते उघडण्यात येईल आणि त्याचे निवारण करण्यात येईल, तो काही भागच नाही. त्याच्यानंतर दुसरं असं की पॉक्सो संदर्भातले बऱ्याच गाईडलाईन आहेत शासनाचे यापूर्वीसुद्धा, तर त्याचेही सुद्धा एक आम्ही बाहेर पोस्टर लावलेले आहे विद्यार्थ्यांना आणि पालकांनासुद्धा माहीत व्हावं म्हणून. आणि त्याच्यावर चाइल्ड हेल्पलाईनचा नंबरसुद्धा दिलेला आहे. जर ते आपल्याजवळ काही तक्रार करू शकत नसतील तर ते ति-, ति-, तक्रार करू शकतात. तर हा एक चांगला हेतू आहे, शुद्ध हेतूने आम्ही सुद्धा ते काम या ठिकाणी केलेले आहे शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे.
Akash Sahane, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.